संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत.
सॉरी सॉरी सहा वाजलेत, राईट सहा.
एकदम छान सावली. आता आपले द्यायची इकडं गुरं मोकळी सोडून दोन्ही गा शा शुभ्र आणि घुंगरू दोन्ही कालवडी द्यायच्या मोकळी सोडून. साहेबांची झोपच झाली नाही, काय करावा काय करावा. अरे बापरे, काय ह्याला झोप तरी कशी येते ना, मला तेच कळत नाही. खाल्लं रे खाल्लं, हातावर पाणी पडलं का लगे हा बेडरूममध्ये जातो. आपण म्हणतो कुठे गेला ब्रुनो कुठे, कधी कधी मी तेवढे आवाज देते ना, मग हळूच बेडरूममधनं बाहेर येतो. थंड असते ना तिथं म्हणूनसाठी. बाबू ए बाबू ए बंदुडी महाराज, ओ बंदुडी महाराज, ओ तुम्ही, ओय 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 टिक्कीवाले तुम्ही, आय बंदुडी, आय घुंगरूवाले तुम्ही, ऐ काल काय ऐकलं ते खरं आहे का? <laughs> बंदुडी बाबू आहे माझा सोन्या. झोप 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 बाबू, झोप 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 झोप. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तिकडे बघ, I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक आम्हा दोघांचा नमस्कार. दोघेही स्वागत करत अस स्वागत करत आहोत मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई आणि आपला ब्रुनो, ब्रुनो भाई. ओ बाबा बाबा, आताच मी फ्रेश झाले रे बाळा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नव्याने स्वागत करत आहे व व्हिडिओला सुरुवात करत आहे. पहा आता आमचा चहाचा वेळ झालेली आहे. काय सोन्या, अरे बाबू तुझं काय म्हणणं आहे सांग. काही नाही म्हणतो हा. हे पहा मित्रांनो, चहा मी बाहेरच घेतलेला आहे. चहा ब्रुनोचं काय म्हणणं आहे? झाकून ठेवलेली चूल आहे ती. आणि आता मी केळीची भाजी करणार आहे. ही पहा कापून ह्याची भाजी करणार आहे. आणि ह्याचं साहित्यही आणले आहे मी बाहेरच बसल्या बसल्या. कांदे, टोमॅटो आणि लसूणसुद्धा आणलेलं आहे. पहा असं मी साहित्य आणलेलं आहे. पण काय माहिती आहे का, भाजी करायची झालं कॅन्सल, कारण का दुपारची बटाट्याची भाजी आहे माझ्यापुरती आहे, पण खाल्ली तर खाल्ली, नाही तर मी पण ती खाणार नाही, कारण का कुकर लावला आहे वरण भाताचा, मिरच्या वगैरे तळेन. आमच्या ह्यांना आमलेट करायचं आहे. तर आता मी म्हटलं केळीची भाजी रद्द, कारण आत्ताच मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
ब्रुनो चहा घेतो का तू? बघा कसं चावतोय ब्रुनो. नको जाऊ, थांब ब्रुनो, चहा पिते मी, थांब, सांडेल अंगावर. त्याला भूक लागली आहे, भूक लागली की हा असं करतो. शांत बस, शांत बस, शांत बस. प्रेमाने म्हणायचं खूप, शांत बस बाबू, सोज्वळ आवाजात म्हणा आवाजात म्हणायचं. ए हा आता गप्प झाला. शडकणार रे बापरे, चहा सांडेल. ब्रुनो एवढा बारीक चिमटा काढतो ना, काय सांगायचं तुम्हाला. दातानीच असं दोन्ही दात हळूहळू हळू चावून थोडंसं मांस तोंडाजवळ कचकच चावतो. काय माहिती काळा चहा ना जसं एक घोट घ्याल ना तसं कचकन उचकी लागते, उचकी लागते. इमानदारीने सांगा कोण गोर आहे? ब्रुनो गोर आहे माझा ब्रुनो. त्या तिला खुरडाची सवय लावायला पाहिजे. चला झाल्या शिट्ट्या आपल्या. आता दोन तीन पापड तळते आणि वरणाला फोडणी देते आणि आपण आपल्या मार्गी. इन्स्पेक्टर त्याच्यामध्ये तो कसा करतो रे, कसा करतो, कसा करतो बाबू, कसा करतो, डंट डंट. <laughs> चला मित्रांनो, थंडी वाजते आमच्याकडे, स्वेटर वगैरे घालून बसावं लागतं संध्याकाळी. आणि स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ व्हिडिओ पाहताय तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नाही चुकलं चुकलं. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहताय. सो गाईस, आज आ, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि ती आमच्या गावामध्ये पण साजरी करतात. गावामध्ये मी गेली होती हरिपाठाला, नंतर मग छोटी छोटी मुलं वगैरे जमा झाली आणि हे सगळे कार्यक्रम रात्री. आणि हे गाव असल्यामुळे शेतातली कामं चालू आहेत, सुगीचे दिवस आहेत, दिवसभर लोक कामं करणार. संध्याकाळी छोट्या छोट्या मुलांनी भाषण वगैरे घेतले आहेत, पण आपण काय थांबलो नाही आहेत. लगेच आले, हरिपाठ झाला की मी आले.
ब्रुनो वगैरे सगळे झोपला. ब्रुनो जेवला की लगेच हातावर पाणी पडलं की पठ्ठ्याला बेडरूम लागतं. कोणाला? ब्रुनोला. लगेच झोपतो तो जाऊन. आणि आम्ही तसं टी व्ही बघत बसलो ना, असं आम्ही टी व्ही बघत बसलो ना, लगेच कोई कोई करतो ना, असं असं मारतो आम्हाला, घरात चल घरात चल म्हणतो असं असं एवढं एवढा ब्रुनो असा असा करतो, लगेच म्हणतो घरात चल घरात चल. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती. ही शिवजयंती फार मोठ्या म्हणजे फार म्हणजे फार मोठ्या थाटाने उत्साहात आम्ही साजरा करायचो. पण आता इकडे काय इकडे काय तसं करायला जमत नाही आहे. भरपूर रॅली काढायचो, गाडीवरती रॅली म्हणा रॅली. परत आमच्याकडं खूप मोठी राजांची पुतळा आहे, खूप मोठा पुतळा आहे राजांचा. आणि अगदी लीगली कायदेशीर संमती घेऊन पालिकेतनं, माझ्याकडे त्याचा अजून प्रूफ आहेत. आणि मग आम्ही साजरी करायचो छत्रपती शिवजयंती साजरी करायचो. बायका शे पाचशे बायका निघायच्या, मुलं, तरुण मंडळी, तरुण मुलं सगळ्या मस्त साडी फेटे बांधून अगदी रॅली काढायचो. शिवजयंती शिवजयंतीला आपला हार तर सगळ्यात भारी असायचा, फक्त आणि फक्त गुलाबाचा सुतळीमध्ये गुंफलेला सात आठ फुटाचा आठ नऊ फुटाचा हार असायचा, सात आठ फुटाचा तर असेल, दोन माणसाला उचलत नव्हता तो हार, असा सुतळीचा. आणि मग फक्त गुलाबाची फुलं, जेवढी मोठी गुलाबाची फुलं, राजांना तो हार अर्पण करायचो. मग राजांना हार अर्पण केला की मग बाबासाहेबांनाही हार घालायला जायचो. अशा प्रकारे आपण शिवजयंती करायचो. आणि आला मग आम्हाला आज फार म्हणजे फार म्हणजे फार आठवण झाली सगळ्या गोष्टीची. असं कायद्याने लीगल प्रोसेसर करून आपण क्रेनमध्ये बसून वर जायचो हार घालायला राजांना. आणि हार घालून झाल्याच्या नंतर दिवसभर घरीच नाही, सकाळी जयंती असायची, नऊ वाजता आम्ही सगळे जमा व्हायचो. अकरा बारा वाजे वा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही शिवजयंती, सगळ्यांना फेटे बांधायचे तिथे, फेटेवालाच बोलवायचे मी. आणि आणि आपण पर्सनल शिवजयंती करायचो. आणि शिवजयंती झाली, हार घातला राजांना, जेवढे आहेत ना, जेवढे शिल्लक राहिलेत ना तेवढे सगळे घेऊन ढाब्यावर जायचं जेवायला. वर देवाच्या कृपेने खर्च पाणीही तेवढं व्हायचा तेव्हा, करायचेही तेवढंच खर्च पाणी, आणि सगळ्यांना ढाब्यावरती जेवण मस्तपैकी.
आणि मग नंतर मग जो तो आपापल्या घरी जायचा. पण आम्हाला आप आपापल्या घरी जायला जाऊ पुन्हा दुसरीकडे कुठेतरी आमंत्रण असायचं, मॅडम आमच्या इकडे या तुम्ही, आप मग त्यांच्याकडे जायचं. मस्तपैकी अगदी आदराने सन्मानाने मला बोलवायचे. शिवजयंती असती मग ती भाषणं ते काय काय विचारूच नका. मग ते इथे मला कसं तरी वाटलं, मला वाटलं यार आपलं चला आता आपण घरीच जावा. इथे पण मी राहिली असते गावात तर मला तो मोह नसता आवरला, आस्ते कदम आस्ते कदम असं म्हणण्याचा. असं कसं आहे ना, ते जे आपण केलेले आहेत ना आणि तो क्षण समोर आला की मग राहवत नाही आहे. सो मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.